गुन्हा दाखल झालाय. आता दुसरी गोष्ट, ज्या ड्रायव्हरमुळे झालंय त्यालाही अटकेत घेतलंय आणि ज्याच्या आयोजक होते ते देवराम लांडे यांना पण अटक केलेली आहे. आता अटक केली ही आपल्या पुढं कायदेशीर बाब PI साहेबांनी सांगितली आहे, म्हणजे खोटं नाही. पण असं होतं का कधी की लगेच समाजापुढं आणता येतं? तर त्याला कायदेशीर प्रक्रिया आहे. उद्या इथं आणलं आणि आपल्यापैकी एखाद्याने नाठाळपणाने त्याचा काही घातपात केला, हे सगळं पोलीस स्टेशनसह सगळे आपण सह आरोपी राहू. यामुळं तुम्ही काळजी करू नका. सगळी कायदेशीर प्रक्रिया त्यांनी योग्य प्रकारे केलेली आहे. कोणीही इथं पैसे खाल्लेले नाहीत. प्रत्येक जणांनी इथं कायदेशीर, इथं डॉक्टर साहेब आहेत, इथं PI साहेब आहेत, इथं सर्व समाजातले पुढारी आहेत, तुम्ही आलेले आहेत, तुम्ही महिला मंडळांनी इथं थांबलेले आहेत. त्यामुळं ही मीडिया जी इथं आली, हे मीडियामुळं आज सगळा तो गुन्हा दाखल झालेला आहे. माझे हात जोडून सगळ्यांना विनंती राहील, कृपया कोणी अफवा पसरू नका, कोणी असं इन्सिस्ट करू नका. नाही त्याला चौकात प्रक्रिया आहे, चौकात आणलं, इथं ठेवलं, कोणी तुमच्यापैकी मारहाण केली, असं घडलं तर. यामुळं ताई तुला पण लक्षात ठेव, कायदेशीर प्रक्रियेची जाण आहे, हे तुझं काम मी पाहिले हे लक्षात ठेव. त्यामुळं गडबड कोणी करू नका, सांगितलेले डिस्क्रिप्शन फॉलो करा, कायदेशीर प्रक्रियेला सहकार्य करा.
तुमचं सगळं मान्य आहे आम्हाला, पण महिलांच्या समोर
2 मिनिटं ऐका, मी व्हिडिओ मी व्हिडिओ तुम्हाला दाखवतो.
समोर तुम्ही एकदा आणा. ऐका, व्हिडिओ ऐका, ऐका.
हे बघा. हे पहा. हे पहा. नीलमताई, नीलम, जरा ऐकून घ्या पहिले, सगळ्यांनी ऐकायचं. माझं ऐकायचं का? मी एक मिनिट ऐकाय. नीलमताई, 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 2 मिनिटं.
नाही, माझ्यावर गुन्हा
हा, ठीक आहे. एक मिनिट पहिले. ऐकायचं, ऐकायचं का नाही? हे बघा, इथं देवराम, थांब ना, ऐक ना, ऐक. एक मिनिट, एक मिनिट.
प्रश्न चालू.
आमची गाव म्हणून भूमिका, आमच्या गाववाले सगळे. आमची गाव म्हणून भूमिका आहे, नाही.
आज 1500 लोक तिथं डीजे, थांबा थांबा, 1500 लोक भर चौकात तिथं नाचतात डीजे लावून. इथे ज्या पोलीस प्रशासनाला त्याचा तपास सुद्धा नाहीये. आणि जर पोलीस प्रशासनाने परवानगी दिली नसेल, थांबा एक मिनिट, ए, थांब जरा. पोलीस प्रशासनाने परवानगी दिली नव्हती तर 1500 माणसाची मिरवणूक निघाली कशी काय? तुम्ही आम्हाला सांगा पहिलं. आणि याला पाठीमागं कोणी घातलं मग? या मिरवणुकीला पाठीशी कोणी घातलं? अजिबात चालणार नाही तुम्ही.
चुकीच्या पद्धतीने
कायदा सगळ्यांना सारखा. 1500 लोकांची, चव्हाण साहेब, थांबा, थांबा.
आमच्या गाव म्हणून
इथून सुरू होतो. कायदा सारखा सुरू होतो.
लोक कशी आली?
अजिबात बघायला देऊ नका त्याला. तुम्ही ह्या त्याला पहिलं आणलं. त्याचे विक्टीम आम्ही पण आहोत त्याचे.
एक मिनिट आमरे.
अजिबात त्या प्रश्नाला बघायला देऊ नका तुम्ही. चव्हाण साहेब.
एक मिनिट.
ओय, खाली बसा रे सगळ्यांनी, बसा खाली. तुम्हाला खाली बसा सगळ्यांनी, बसा खाली सगळ्यांनी.
त्याला आणल्याशिवाय आम्ही जाणार नाही.
ए दादा, खाली बस, खाली बस. कसा न्याय मिळाला? खाली बसा सगळ्यांनी.
आम्ही आदिवासी.
ए, बसा खाली, बसा खाली. बसा खाली सगळे.
ए, बसा खाली.
बसा खाली सगळे. ए, खाली बसा रे, तुम्ही कशाला उभे चालले?
खाली बसा.
दुसऱ्यांना काय झालं?
खाली बस, जरा ऐका एक मिनिट.
पळत येतोय.
मी काय देवराम लांडेंची बाजू घ्यायला इथं आलेलो नाही. मी सुद्धा, जरा ऐक रे.
ए बाबा, शांत बस जरा, शांत बस जरा. बस शांत जरा.
ए ताई, तू तुझ्या गावचा विचार करते, आम्ही समाजाचा विचार करतोय.
ताई, तू फक्त 2 मिनिटं शांत बस जरा, थांब जरा. आपल्याला न्याय आपल्याला आपल्याला न्याय मिळतो.
मध्ये बोलली पाहिजे, मध्ये बोललीच पाहिजे असं काही नाहीये. आम्ही 2 मिनिटात निघून जाऊ इथून.
शांत बसा थोडं.
मोठे मोठे
म्हणजे जरा शांत बस, पहिलं ऐकून घे.
थोडं शांत बसा.
तू बोललीच पाहिजे असं काही आहे का? पहिलं ऐक ना.
चव्हाण साहेब.
थांबा दादा, साबळे दादा, 2 मिनिटं ऐका.
बोला तुम्ही.
आम्ही तुमच्यावर सुद्धा जेव्हा आरोप झाले ना, खोटे गुन्हे दाखल झाले, आम्ही वाचवायला आहे. आम्ही त्यावेळेस कोणता विचार नाही करत मी कुठल्या समाजाचा आहे. माझं म्हणणं इथं पहिलं समजून घ्या. मी कायदेशीर प्रक्रिया सांगतोय. तुम्हाला बसायचं असेल तर मी कोणताही विरोध करणार नाही. मी इथं देवराम लांडेची बाजू घ्यायला आलेलो नाही. माझं म्हणणं आहे आपल्या समाजाला गैरसमजातून चुकीच्या दिशेला जायला नको. माझं म्हणणं आहे आपला समाज उघड्या पद्धतीने बाहेर पडायला नको. या ठाकर समाजाकडे बाकीचे लोक आदिवासी म्हणून पाहतात, पण ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस हा ठाकर समाज वाळीत टाकून देतात. माझं म्हणणं समजून घ्या. मी कायदेशीर भूमिका जी पोलिसांच्या अडचणी त्या तुम्हाला समजावून सांगितल्या. कोणत्याही आरोपीला अशा प्रकारे आणता येत नाही हे कायदेशीर सांगितलं. याही उलट जरी पोलिसांनी इथं आणलं तरी त्यांचं स्वागत आहे. पण एक मित्रांनो समजून घ्या, ताईबाईडून आपल्यापैकी जरी कोणाचा आपला जरी आरोपी असला त्याला असं समाजात कधी आणत नाही. ज्यावेळेस अशी सामाजिक गोष्ट घडते, आपल्याला हे मान्य आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीने रॅली काढली, आपल्याला हे मान्य आहे त्यांनी डीजे लावला, पण लक्षात ठेवा प्रत्येक आरोपीला त्याचे अधिकार दिलेले आहेत. जोपर्यंत तो 2 मिनिटं थांब रे. जोपर्यंत तो साबित होत नाही. आपल्याला आठवतं का कसा जो देशद्रोही होता त्याला सुद्धा कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करून न्याय देण्याचा प्रयत्न केला होता. माझं म्हणणं आहे आपण देवराम लांडेंनी केलेल्या चुका किंवा इतर कोणी केलेल्या चुका तुम्हाला माहिती आहे का? जो ड्रायव्हर आहे तो माझ्या गावातला आहे, तरी सुद्धा मी तुमच्यासाठी स्टँड घ्यायला इथं आलेलो आहे. याची माहिती नसेल, पण जी चूक ती चूकच आणि त्याच्यासाठी मी तुमच्या सोबत सदैव उभे राहणार आहे. माझं म्हणणं इथं आम्ही राजकारणासाठी आलेलो नाही. हा अजिंक्य भाऊ असेल किंवा अशोक नाना घोलप असतील किंवा डॉक्टर केदारी असतील, साबळे असतील, आम्ही काय आलोय, वेगवेगळ्या पक्षाची माणसं आहे. पण माझा हेतूच आहे का अन्याय ज्याच्यावर झाला, ज्या माणसाच्या, ज्या माऊलीच्या, ज्या पोरगा गेलेला आहे, तिला जे दुःख झालंय त्याच्यासाठी न्याय म्हणजे काय लगेच भेटतो का? तर अटक होणं हा पहिली न्यायाची स्टेप्स आहे. पोलीस ते सहकार्य करतील, पोलीस न्यायासाठी पुढची जी प्रक्रिया आहे ती करतील, त्यासाठी आपण लक्ष ठेवू ना. पण जर तुम्ही म्हटलंय की नाही एखाद्याला ओढून आणा आणि आमच्या स्वाधीन करा, हे कोणालाही कधीही शक्य होणार नाही. जर चुकीच्या पद्धतीने तुम्ही वागणार असाल, तुमच्या भावनांचा आम्ही सदैव आदर करू, पण बाबा हो, आम्ही तुमच्यासाठी आलो, आमचे शब्द काय ऐका, थोड्या भावना तुमच्या आवर घाला. तुम्ही जर आता एखाद्या पद्धतीने चुकीचं पाऊल उचललं तर त्याला आम्ही तुम्हाला सहकार्य करू शकणार नाही. पण जी चूक तुमच्या बाबत घडली, ज्यांनी केली आहे, तिथं आम्हाला तुम्हाला सहकार्य करायचं, ही भावना तुमच्या प्रती, या उपर तुम्ही तुमचा निर्णय घ्या. डॉक्टर साहेब, आता एकच मिनिट, डॉक्टर साहेबांना आता कोणीतरी म्हटलं की नाही तुम्ही पैसे घेतले असतील, अमुक केलं असेल, ते पहा इथं कोणी पैशासाठी आलं नाही. वेळ प्रत्येकावर येते. आपलीच पोरं कुठेतरी अपघात घडतो, आपल्याच पोरांच्या कुठेतरी पिकअप ठोकतात, आपल्याच पोरांच्या कुठेतरी दारू पिऊन पडतात, त्यावेळेस आम्ही येतो ना, तुमचीच पोरं असतात ना, त्यावेळेस वाचवायला, पोलिसांना मदती करायला, मागायला. माझं म्हणणं आहे इथं आपण त्याच्या चुकीला पाठी घालत नाही, त्याच्या ज्या चुका असतील त्याला कायदा शिक्षा देईल. पण एक हा
हा, ठीक आहे. चव्हाण साहेब, माझं एक ऐकतं का? मनोहर केदार यांनी परत तिथं ऑफिस बघावं जावा एकटीनच.
काय
हा, खरोखर आहे का नाही अटक मध्ये ते बघायला जावा.
त्यांचं म्हणणं आहे तो आरोपी त्यांनी बघायला जावा.
हा मी म्हणतोय ना जाऊ, बरोबर आहे ना. एक जण पहा ना,
साहेब, एक मिनिट, हे ऐका ना साहेब, थांबा, ऐका.
पहा ना, मी तेच बोलतोय ना, पहा ना.
एक मिनिट ऐका. नाही नाही, त्याला
अहो घरात इथं या ना आतमध्ये, इथं लगेच व्हिडिओ कॉल करून दाखवतील ना. व्हिडिओ कॉल
आम्हाला दाखवा.
ताई, हे बघ ताई, चुकीचं बोलत असेल तर आम्ही तुला सहकार्य करणार नाही.
तो कुठे गेला दाखवा.
चुकीच्या पद्धतीने बोलू नको.
आम्ही बोलतो आमच्या पद्धतीने, मग
हे बघा ऐका, सदोष जरा ऐका ना ताई, कायद्याचं माहित नाही ना, कायद्या चुकीच्या पद्धतीने बोलू नकोस.
पळून जातो काय?
सदोष त्याच्यावर ऐका, ज्या गुन्ह्याला सदोष मनुष्यवधाची जन्मठेपेची शिक्षा आहे असं कलम लावलेलं आहे, आणि तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर बोलत असाल, चुकीच्या पद्धतीने वागत असाल तर त्याला आम्ही काही करू शकत नाही. सदोष
नाही, जर गावाने जर निर्णय घेतला असेल, गावाचा जर निर्णय असेल त्या आरोपीला अरेस्ट करा.
केलंय ना अटक.
कुठे केले दाखवा ना, कुठे केले, कुठे केले? आरोपी जर आरोपी अटक झालाच पाहिजे.
ए ताई, नीलम ताई खोटी बोलते इथं, तर आरोपीला अटक केलेली आहे हे लक्षात घे.
आरोपीला अटक केलेलं आहे का त्यांनी? केलेलं आहे का?
त्यांच्यावर काय कलम लावले ते सांगा ना.
कुठे दाखवा, समोर दाखवा ना.
दाखवलं ना इथं.
एक काम करा, हे बघा आरोपी आहे ना कुठे केलेला आरोपी?
हे बघ ताई, चुकीच्या पद्धतीने.
हो सरपंच, आरोपी आहे ना तो पहिला पाहिजे. सर्व सर्व पक्षाचे किंवा सर्व समाजाचे आरोपी दाखवावा.
हा मग या ना ते, मी बोलतोय दोन जण चला, दोन जण.
चला चला चला, आम्ही चला, कोण आहे? सरपंच येऊ द्या, गावचे महत्वाचे लोक समज
मी सांगतोय ना, अहो मी सांगितलंय, ऐका ऐका,
कलम काय केलं मला सांगा.
हे पहा, ऐका ऐका एक मिनिट.
आम्हाला नीट.